तर तुळजाभवानी हे मंदिर प्रति तुळजापूर म्हणून पाचपाखाडी गणेशवाडी ठाणे येथे साकारण्यात आले आहे. तर अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली आणि साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेली म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीचा दर्शन सर्वांनी घेतलेलं असेलही, काही किंवा काहींना जमलं सुद्धा नसेल. तर असं भव्य प्रति तुळजापूरचा जीर्णोद्धार अगदी अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आलेला आहे आणि अगदी सुंदर असं मंदिर साकारण्यात आलेलं आहे. तर दगडी खांब, उंचच उंच कळस, मंदिराच्या सभोवती गजमुख व प्रांगणात दगडी एकशे आठ दिव्यांचा दीपस्तंभ. तर हे वर्णन तामिळनाडू येथील मंदिराचे नसून तर हे हेमाडपंथी शिल्पकलेचा आविष्कार असलेल्या तुळजाभवानी मातेचं भव्य मंदिर जे ठाण्यात उभारलेलं आहे. तर या मंदिरामुळे ठाणे शहरात आणखी एका प्रेक्षणीय स्थळाची भर तर पडलेली आहेच. तर हे मंदिर रस्त्यात येत असल्यामुळं याचा जीर्णोद्धाराचं काम अगदी चार वर्षापासून सुरू होता आणि आता अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर या मंदिर मंदिर सर्व लोकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तर या मंदिरामध्ये खासियत म्हणजे इथे या मंदिराचे काम अगदी तेराशे पन्नास टन कृष्णशिळा वापरण्यात आलेल्या आहेत आणि इथे या जे खांब बनवलेले आहेत तर त्या खांबामध्ये अगदी सिमेंट किंवा ग गज याचा अगदी वापर न करता अखंड अशी ही शिळा वापरलेली आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये देणार आहोतच. तर व्हिडिओ मंदिराचा कळस कसा आहे, इथे तुम्हाला होम हवन किंवा तुम्हाला अभिषेक करायचा असला तर कसा करता येईल, इथे मंदिरात येण्यासाठीचा टायमिंग काय आहे, तर इथे साठ, नव्वद आणि अठ्ठ्याण्णव ही बससुद्धा येते. तुम्ही शेअर ऑटोनी सुद्धा इथे येऊ शकता किंवा प्रायव्हेट व्हेकलने येऊ शकता. इथे पार्किंगची सुद्धा सोय आहे. आणि या कळसाभोवती नवग्रहांची रचना सुद्धा केलेली आहे. तर सुंदर असं हे ठिकाण आहे. ठाणा स्टेशनपासून अगदी अडीच किलोमीटर एवढ्या अंतरावर हे आहे. तर तुम्हाला अगदी तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचं दर्शन करायला जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही इथे नक्कीच या आणि
ताई, कशी आहे ओटी?
कोणती बोला?
व्हिजिट करा.
ही दीडशेवाली आहे.
ही कशी? ओके, आणि ही?
ही ह्या दीडशेवाल्या आहेत. या प्लेन आहेत ते शंभर आहेत आणि ह्या ऐंशी आहे छोट्या खणाच्या.
ओके, ह्या शंभर आहेत आणि ह्या. ओके, खण छोटा आहे का याच्यामध्ये?
हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे आणि याच्यामध्ये हा खण आहे मोठा.
हो, ब्लाऊज पीस आहे. खण आहे चांगल्यातलं. हा, मोठा.
ओके,
साडी वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला आहे तिथे नऊवार सहावार साडी आहे देवीला.
ओके, सहा वार आणि नऊ वार साडी सुद्धा आहे ना? तर मग ती कशी आहे ती?
हो आहे. साडी आहे तुम्हाला साडेपाचशे पासून चालू आहे.
ओके, साडेपाचशे पासून साडी सुरू आहे.
साडी होती चालू आहे. हा, साडेपाचशे, साडेसातशे, तुम्ही जसे घ्याल तसं.
आणि म्हणजे हवी तशी. ओके.
आणि त्या साड्या देवीला नेसवल्या जातात.
ओके, मग आपण सांगायला लागतं का की ही साडी नेसवायची आहे किंवा काय असं?
हो हो, सांगायला लागतं.
ओके.
एक लाख लोक आले, समजा जास्त लोक आले तर जेवढे सगळे लोक आलेले त्यांना सगळ्यांना दर्शन घेतल्याशिवाय आपण पाठवत नाही, तोपर्यंत मंदिर चालू राहणार. समजा आता जर आता आता मंदिरचा टायमिंग आपला दहा, जर समजा आता पब्लिक जास्त आले, लाईन लागली, तर आपण असं अर्धवट लोकांना रस्त्यावरनं परत रिटर्न पाठवत नाही.
हां.
सगळ्यांना सर्व व्यवस्थित दर्शन देणार, त्याच्यानंतर मग आपण मंदिर बंद करणार. आरती करून तर नाही, जोपर्यंत जेवढी लोक जेवढ्या सर्व लोकांना दर्शन भेटणार.
ओ ओके, जेवढे आहेत तेवढ्या लोकांचं दर्शन होणारच.
आपल्या इकडे असा रूल आहे पहिल्यापासून, आज नाही. तुमच्या हातून देवीला अभिषेक पण केला जातो.
हो का?
हां, सेम तुळजापूर सारखं.
चांगलं आहे.
हां, तुम्हाला पूर्ण फॅमिलीला गाभाऱ्यात घेता, तुमच्या हातून देवीला अभिषेक केला जातो.
हां हां हां. इथे बाजूला आणखी सुद्धा स्टॉल आहेत आणि आता आपण मंदिराच्या गेटवर आलेलो आहोत आणि इथून आता तुम्हाला मी मंदिर दाखवते. चला तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. तर हा मंदिराचा परिसर आहे आणि इथे सुंदर असा हा दीपस्तंभ उभारलेला आहे. आणि हे पहा, आपण मंदिरामध्ये आतमध्ये जा जात आहोत. तर ही पहा, अगदी छ मोठा असा हा खांब आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि मंदिरात एंट्री केल्यावरच अगदी प्रसन्न असं वाटतं आणि मनाची जी घालमेल असते ती कमी होते, कारण आपण आपल्या कुळदेवीची ओटी भरण्यासाठी आलेलो आहोत. तर मी सुद्धा ओटी घेतलेली आहे आणि इथे हा जो हॉल आहे तर तिथे पहा सर्वजणांना बसण्यासाठी सुद्धा जागा आहे. मंदिराचं छोटं मोठं काम असं चालू राहतंच आणि मंदिरात दर्शन करून झाल्यावर अगदी शांत चित्ताने लोक इथे बसण्यासाठी त्यांना जागा केलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तर तुम्ही नक्कीच इथे या आणि व्हिजिट करा आणि आपल्या कुळदेवीचं, कुळस्वामिनी देवी आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्या. आणि अगदी ते सुद्धा खूप घाई गर्दीत किंवा गडबडीत न होता छान अशी तुमच्या ओटी वगैरे भरली जाते आणि अगदी छान असं वातावरण आहे. तर सुंदर असं हे तुम्हीसुद्धा हे घ्या. तर इथे पहा, मी सुद्धा ओटी दिलेली आहे. गुरुजींनी आणखी अनेक अनेक आशीर्वाद देऊन देवीकडे आपलं गाऱ्हाणं सांगायची हे केलेली आहे. आणि तुम्ही तुमचं काही मनोकामना असतील तर त्या देवीसमोर सांगा आणि त्यांनी आपली ओटी. इथे जे गुरुजी आहेत तर ते आपल्याला या मंदिरासंबंधी अगदी डिटेल अशी माहिती देणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही येणार असलात तर तुम्हाला सुद्धा अगदी ही छान अशी माहिती मिळेल.
माझं नाव भूषण किल्लेदार गुरुजी.
ओके.
आपण आहोत आत्ता पाचपाखाडी गणेशवाडी तुळजाभवानी मंदिरात. तिथून आपण आत्ताच दर्शन घेतलेलं आहे. तर हे मंदिर जे काही आहे हे मंदिर अक्षय तृतीयाला याची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होऊन भक्तांसाठी लोकार्पण सोहळा या ठिकाणी अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर संपन्न झालेला आहे.
झालं.
तर ह्या ठिकाणी दैनंदिन जो कार्यक्रम असतो तो सकाळी मंदिर आपलं सहा वाजता उघडतं. साधारण साडेसहा वाजता अभिषेकाला प्रारंभ होतो. आठ वाजेपर्यंत अभिषेक, देवीचा पूजन, शृंगार, मळवट आणि आरती साधारण आठ वाजेपर्यंत परिपूर्ण होते. त्यानंतर भक्तांची लाईन असते देवीच्या दर्शनासाठी. त्यानंतर दुपारी माध्यान्ह पूजन होतं, देवीचा नैवेद्य होतो. त्यानंतर देवीची माध्यान्ह आरती होते. त्यानंतर पुन्हा भक्तांसाठी देवीचं मंदिर हे उघडं असतं. त्यानंतर सायंपूजन होतं संध्याकाळी सात वाजता. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता भगवतीची आरती होते.
ओके.
त्यानंतर पुन्हा देवीचं दर्शन हे भक्तांसाठी उघडं असतं. त्यानंतर रात्री दहा वाजता पुन्हा शेजारती होते आणि रात्री मंदिर दहा वाजता हे बंद होतं. तीच दिनचर्या पुढे दुसऱ्या दिवशी.
ओके. मंदिरामध्ये आपण नैवेद्य देऊ शकतो का? म्हणजे आता समजा दुपारी वगैरे की आलं.
हो, देऊ शकतात. दुपारी बाराच्या आरतीला तुम्ही नैवेद्य आणू शकतात, तो अर्पण करू शकतात.
ओके. ओके.
त्यानंतर आरतीचा तुम्ही लाभ घेऊ शकतात,
ला आणि मग जर आम्हाला समजा अभिषेक वगैरे करायचा असेल, म्हणजे आम्ही फॅमिली सहित आलेलो आहोत, तर मग तसं?
येऊ शकतात. सकाळी साडेसहा वाजता अभिषेकाला प्रारंभ होतो.
ओके.
एक साधारण आठ वाजेपर्यंत आपला अभिषेकात्मक पूजन हे परिपूर्ण होतं.
ओके. म्हणजे मग आम्ही डायरेक्ट आलो आणि जर आपल्याला सांगितलं आम्हाला अभिषेक करायचा तर काय?
नाही, आपल्याला इथे आदल्या दिवशी नाव नोंदणी करावी लागते.
ओके.
तुमचं संपूर्ण नाव, तुमचं गोत्र, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर हे संस्थेचा ह्या ठिकाणी सांगून तुम्हाला जावं लागतं.
ओके. ओके. आणि मग बाकी हां.
तुम्ही देवीला साडी आणू शकतात. नैवेद्यासाठी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काही आणू शकतात. पेढे आहे, शिरा आहे, तुम्हाला जे इच्छेनुसार आणायचं असेल ते तुम्ही देवीच्या नैवेद्यासाठी आणू शकता.
ओके. हां, हां, हां. ओके.
देवीला साडी नऊवारी आणि सहावारी ही लागत असते.
ओ
तुमच्या समोर अभिषेक झाल्यानंतर तुमची साडी देवीला ही नेसवले जाते.
ओके. म्हणजे आपण जर आम्ही नैवेद्य इकडे आणला आणि मग तो पण इथे देवीला अर्पण करून दिला तरी चालेल.
तुम्ही इथे भक्तांसाठी वाटू शकता, जास्त प्रमाणात आणू शकतात, हे तुमच्या इच्छेनुसार.
ओके. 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 चालेल. बाकी आणि मग मंदिरात आपण नॉर्मल असं दर्शन अ, घेऊ शकतो.
नॉर्मल दर्शन भक्तांसाठी मंदिर आपलं जे आहे टोटल सोळा तास उघडं असतं भक्तांसाठी.
उघडं असतं.
एकदा सकाळी सहा वाजता मंदिर उघडलं की एक साधारण दीड ते दोन तास देवीच्या पूजेसाठी जातात.
ओके. ओके.
त्यानंतर दिवसभर मंदिर हे भक्तांसाठी उघडं आहे.
ओके.
रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही दर्शनासाठी येऊ शकतात. माध्यान्ह काळामध्ये आपलं मंदिर बंद नसतं, त्यामुळे भक्तांनी सकाळी आठ ते रात्री दहामध्ये कधी पण यावं, आपलं दर्शन देवीचं नक्की होईल.
नसतं. ओके. म्हणजे आपल्या तुळजापूरची देवी जसं आहे तसंच अ, बाकी सर्व इथे विधी सगळं तसंच अ, होतं.
सगळं सगळे विधी त्याच पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी होत असतात.
तिथे एंट्री केल्यावर तुम्हाला
हो, तुम्ही येऊ शकता. आदल्या दिवशी तुमचं नाव आहे, नंबर आहे, गोत्र आहे, हे देऊन ते त्या पद्धतीने आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी अभिषेकाची तयारी करता येईल.
ओके. आणि अ, आपल्याला काय मग तसं पे वगैरे तिथेच करायला लागतं की
हा, ज्या दिवशी अभिषेक होईल त्याच दिवशी तुम्ही त्यांच्या हातात.
आपल्या ह्या मंदिराला?
विषयी काय सांगाल, कसं आहे मंदिर?
आता पूर्वी ह्या ठिकाणी जुनं मंदिर होतं बाजूला,
हा.
ते मंदिर जीर्ण झाल्यामुळे आणि ते मंदिर नंतर डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या संकल्पनेतून हे मंदिर निर्माण झालं.
हा.
हे पूर्ण जे मंदिर आहे हे काळ्या पाषाणामध्ये टोटल.
ओके. आणि अखंड आहे असं मी ऐकलंय.
हा पूर्ण जो खांब आहे, हा जो दिसतो आहे, हा कुठेही जॉईंट नाही, हा पूर्ण अखंड दगड आहे.
हा पूर्ण. हा. ओके. हा अखंड आहे.
वरपासून तो पूर्ण खालपर्यंत जो काही दगड आहे तो अखंड आहे. ह्या पूर्ण अखंड दगडामध्ये हे बारीक बारीक कोरीव काम ह्या ठिकाणी केलेलं आहे.
कोरीव काम.
आता हा जो काही दगड आहे हा तामिळनाडूमधून कर्नाटकमध्ये आणला गेला.
आणलं.
तिथे मुर्डेश्वर म्हणून एक छोटं गाव आहे, तिथे महादेवाचं स्थान आहे.
हा.
त्याच्या बाजूलाच हे जे काही कोरीव काम आहे हे निर्माण केले गेले. काही कालावधीसाठी काम इथेच बाजूला सुरू होतं.
ओके.
आलं लक्षात.
हा.
मुर्डेश्वरहून कारागीर आले होते. हे जे काही पूर्ण हत्ती आहे, गज आहे, हे गजमुख जे आहे ते टोटल वीस आहे.
हा. ओके.
हे सव्वीस खांबांमध्ये उभारलेलं हे मंदिर आहे.
मंदिर आहे.
एक साधारण तीस ते एकतीस फुटाचा शिखर आहे, आलं लक्षात. आणि बाहेर होमकुंड आहे, त्यानंतर सभागृह आहे.
ओके.
अशा पद्धतीने हा हेमाडपंथी म्हणजे जुन्या काळातले जे मंदिर होते
जुन्या काळातलं.
मंदिर होतं.
त्या पद्धतीने ह्या मंदिराची रचना केली गेली.
ओके. म्हणजे आपल्या व- व- ठाण्यामध्ये हे प्रथमच असं मंदिराचं हे झालेलं आहे.
प्रथम मंदिर आहे की हे पूर्ण काळ्या पाषाणामध्ये मंदिर आहे.
आणि हो, कारण हो, आणि ज्यांना तुळजापूरला जाणं शक्यच नाही, म्हणजे अगदी आमची कुळदेवी असून सुद्धा आम्हाला वर्षातून एकदा जाणं म्हणजे खूप हे होतं.
हो हो,
पण इथे आता अ, दर्शनाला येणं म्हणजे हा,
तुम्हाला दर्शन जे तुळजापूरला
जशी विक्री वगैरे सगळं कर.
मोठ्या प्रमाणात गर्दी असते, व्यवस्थित दर्शन होत नाही, तर इथे शांततेत तुम्हाला दर्शन होईल.
हा. होत नाही, बरोबर. दर्शन होतं.
म्हणजे एवन तुम्ही गर्दीच्या काळात जरी आलात तरी तुम्हाला सावकाश पद्धतीने इथे दर्शन
हा. व्यवस्थित.
मिळेल.
निश्चितपणे मिळेल. तुळजाभवानी भक्तांसाठी एकच हे आहे की ह्या मंदिराला आवश्यक भेट द्या, निश्चित दर्शन घ्या.
हो.
म्हणजे इकडचं वातावरण आहे, इकडच्या ज्या काही लहरी आहेत त्या अगदी पॉझिटिव्ह आहे, प्रसन्नता आहे.
प्रसन्नता आहे. बरोबर. म्हणजे आतमध्ये मी सुद्धा एंट्री सकारात्मकता येते.
मूर्तीकडे बघितल्यानंतर एक सकारात्मकता ऊर्जा आपल्याला निश्चित प्राप्त होईल.
हो.
म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या भक्तांना सांगेन की निश्चितपणे गणेशवाडी पाचपाखाडी ठाणे तुळजाभवानी मंदिर प्रति तुळजापूर ह्या मंदिराला निश्चित भेट द्या.
नक्कीच भेट.
हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी भक्तांना विनंती निश्चितपणे करतो.
हो.
धन्यवाद गुरुजी.
धन्यवाद. कॉन्टॅक्ट करून करू शकतात.
निश्चितपणे कॉन्टॅक्ट करू शकता.
म्हणजे अ, तर खरंच तुम्ही इथे तुम्ही अ, जर काय तुम्हाला अभिषेक किंवा काही करायचं असेल तर पूजा वगैरे सुद्धा होऊ शकते. त्यांचा नंबर सुद्धा मी अ, स्क्रीनवर देते, तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्यांना भेटू शकता.
तर आज आपण अगदी महाराष्ट्रातील अखंड कुळस्वामिनी असलेल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आलेलो आहोत. तर अगदी आपल्याला तुळजापूरला जाणं शक्य होत नाही, म्हणजे आपल्या ज- अगदी देवीची ओटी भरायला सुद्धा जाणं पॉसिबल होत नाही. तर आज आपण इथे आलेलो आहोत, म्हणजे हे अगदी जवळ आहे. तर ठाण्यापासून, ठाणा स्टेशनपासून तुम्हाला इकडे यायला अगदी शेअर ऑटो पंधरा रुपये वगैरे घेते, तुम्ही बसने सुद्धा येऊ शकता. मंदिर अगदी खूप छान असं आहे. हे मंदिर तुम्ही पाहू शकता, हे हेमाडपंथी पद्धतीने बनवलेलं आहे आणि हा जो दगड आहे तर हा तो अखंड हा वापरलेला आहे. तर इथे तुम्हाला तेराशे पन्नास टन एवढा कृष्ण पाषाण हा वापरलेला आहे या मंदिरासाठी आणि हा अगदी पूर्ण अखंड असा हे आहे. आणि हे जे कोरीव सुबक जे काम केलेलं आहे तर ते सुद्धा हे कर्नाटकमधून दगड म्हणजे हे पाषाण मागून इथे अशा प्रकारे छान असं हे कोरीव नक्षीदार असं काम केलेलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला जसं तुळजापूरमध्ये तुम्हाला अभिषेक पूजा वगैरे करता येते तशीच तुम्हाला इथे सुद्धा करता येऊ शकते. अगदी हे मंदिर तुम्हाला सकाळी चार वाजता सुरू होते ते रात्री दहा वाजेपर्यंत असते. सकाळची आणि दुपारची संध्याकाळची आरती व्यतिरिक्त हे मंदिर बंद होत नाही. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे की अगदी खूप गर्दी असेल किंवा एखादा जेव्हा प्रोग्राम असतो, जसं नवरात्र म्हणा किंवा काय म्हणा, तर जेवढे भक्त आलेले असतात तर त्यांचं दर्शन झाल्याशिवाय हे मंदिर बंद केलं जात नाही. कारण आपण एंट्री केल्यावरच ओटीचं सामान मिळतं. ओटीचं सामान जसं तुम्हाला खण असेल, नारळ असेल, जशी साडी देवीला नेसवायची असेल त्याप्रमाणे तुम्हाला ओटीचं सामान सुद्धा मिळतं आणि ते येऊन तुमच्या याच्यामध्ये दर्शन सुद्धा होऊ शकतं. तुम्ही अभिषेक घालू शकता आणि ते त्याच्यासाठी तुम्हाला आदल्या दिवशी किंवा फोन करून इथे तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, म्हणजे त्याप्रमाणे तुमचा अभिषेक किंवा तुमची पूजा केली जाऊ शकते. तर स्वामिनी देवीचे तर ते सुद्धा तुम्ही नक्की घ्या आणि या मंदिरासाठी मंदिरामध्ये दर्शनाला नक्कीच या आणि येण्यासाठी अगदी जवळ आहे. खूप छान असं हे आहे. तुळजाभवानी माते की.